श्री स्वामी समर्थ. सद्गुरूंच्या चरणी कोटी कोटी वंदन. भगवान श्री स्वामी समर्थांची अतिउच्च सेवा आणि आध्यात्मिक प्रगतीतून कडे वाटचाल करत असताना माझ्या जीवनामध्ये केवळ फक्त आणि फक्त गुरुमाऊली तथा सद्गुरू परमपूज्य मोरेदादा यांच्या सानिध्यातून, सहवासातून आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनातून आध्यात्मिक वाटचालीचा एक छोटेखानी मागोवा मागे वळून पाहताना आज जवळजवळ बेचाळीस वर्ष म्हणजे साडेतीन तपाची वाटचाल करत असताना सद्गुरूंनी मला घडवलं, तसं तसं मी घडत गेलो. या ठिकाणी मी माझा थोडासा परिचय देत आहे. माझं नाव भागवत वैजनाथराव जोशी. माझे वडील वैजनाथराव अप्पाराव जोशी आणि माता श्री लक्ष्मीबाई. जेमतेम परिस्थिती, वडील हे मुख्याध्यापक केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये मा मुख्याध्यापकाचं काम करायचे, आई घरकाम करायची. बालपणापासून माझ्या आईने माझ्यावर चांगले संस्कार केले. बालपणापासूनच दत्तभक्तीची आवड होती. अनेक ग्रंथांचं श्रवण मातोश्रींनी के केलेलं आहे केलं. तद्वतच मला घडवण्यामध्ये श्रीमद भागवत आणि अनेक असे पुराण ग्रंथांचं श्रवण माझ्या कानावर बालपणापासूनच पडत होतं. जेमतेम परिस्थितीपुढे बालपणापासून आमच्या वडिलांची कडक शिस्त, त्या शिस्तीमध्ये आम्ही वाढलं गेलो आणि नंतर शिक्षणाच्या माध्यमातून वाटचाल करत असताना पुढे आध्यात्मिक शिक्षणसुद्धा मिळत गेलं. मला घडवण्यामध्ये माझे गुरुजन, माझे माता प्रथम गुरु माता पिताश्री यांच्या सर्वांच्या सहकार्यात यांच्या घडवण्यामध्ये त्यांचा अधिक वाटा आहे. हळूहळू अनेक प्रसंग पुढं होत गेले, वाढत गेलो आणि मला बालपणापासूनच दत्तभक्तीची आवड होती आणि आष्टी तालुका आष्टी या ठिकाणी श्री दत्त मंदिरमध्ये मी बालपणापासूनच सेवा करायचो. पुढे कालांतराने आमचे वडीलसुद्धा श्रीमद भागवत ग्रंथ, श्री दत्त गुरुचरित्राची पारायणं औदुंबराच्या झाडाखाली करायचे. पुढे बालपणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणीसुद्धा एकोणीसशे त्रेसष्ट साली संपर्कात आलो. या त्रेसष्ट साली माझी मुंज झाली आणि नंतर आम्ही गाणगापूर अशा विविध ठिकाणी संगमावर वडिलांनी गुरुचरित्राची पारायणं, तद्वतच भागवत ग्रंथाची पारायणं, नवनाथ भक्तिसारांची पारायणं या माध्यमातून माझ्या मनावर योग्य प्रकारे चांगले संस्कार झाले. पुढे वाटचाल करता करता उत्तम प्रकारचं उच्च शिक्षणसुद्धा माझ्या वडिलांनी मला प्रदान केलं. पुढे नोकरीचा प्रश्न आला. मी तसं साईबाबांचा भक्त आणि गजानन महाराजांची सेवा उपासना केली, परंतु प्रश्न जेव्हा निर्माण झाला नोकरीचा, एवढं शिक्षण होऊनसुद्धा नोकरी प्राप्त न झाली नाही, तेव्हा आणि हळूहळू हळू या सर्व गोष्टीवरचा प्र विश्वास थोडासा कमी डळमळीत होत चालला. परंतु साईबाबांचं भक्ती, गजानन महाराजांची भक्ती या सेवा उपासनेतून आणि शिर्डीच्या साईबाबांच्या ठिकाणी दर रामनवमीला माझं या ठिकाणी आगमन व्हायचं. त्या ठिकाणी साईचरित्र सारम लीलामृताचा पारायण करायचं. पुढे याच सेवेतून मला माझी पुढची वाटचाल, मला माझ्या गुरुकडे वाटचाल उत्तम प्रकारे झाली. नवे नवे या सगळ्या संतांच्या सेवेतून मला एक अतिशय सामर्थ्यशाली, तेजोमय अशी सद्गुरूंची प्राप्ती झाली. परंतु जोपर्यंत पाठीमागचं जळत नाही, पापे जळत नाही, जोपर्यंत अंधकार दूर होत नाही तोपर्यंत प्रकाशात दिसत नाही. मग परंतु पैठण या ठिकाणी शिक्षण चालू असताना आमच्याकडे परमपूजनीय तेजोनिधी सद्गुरू मोरेदादा लिखित श्री स्वामी समर्थ या ग्रंथाची तिसरी आवृत्ती आली. या तिसऱ्या ग्रंथामध्ये दादांच्या मार्गदर्शनानुसार आलेल्या लोकांच्या अनुभूती होत्या, परंतु माझा विश्वास न बसल्यामुळे मी त्या ग्रंथाकडे दुर्लक्ष केलं. परंतु आमच्या वडिलांनी त्या ग्रंथाचा अभ्यास केला आणि रोजचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचा दहा हजार जप चालू केला, परंतु काही एक गुण नव्हता. तेव्हा आमचे वडील ध्याना ध्यानयोगाचा ध्यानस्थाचा प्रयोग करायचे, अभ्यास होता. या ध्यान अवस्थेमध्ये असताना एके दिवशी भगवान श्री स्वामी समर्थ त्यांच्या अंतर्चक्षुसमोर प्रगट झाले आणि त्यांनी सांगितलं की मी दिंडोरी येथे दे तेजोनिधी मोरेदादांच्या रूपात मी त्या ठिकाणी दिंडोरी दरबारात काम करत आहे आणि तू तिथे जा, ते जे सेवा देतील त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि हो नाही करता करता एके दिवशी तो तो योग जुळून आला. परंतु आम्ही वडिलांच्या इच्छेनुसार, आदेशानुसार, इच्छेनुसार दिंडोरीसाठी निघालो. माझ्यासोबत माझ्या दोन मावशी होत्या त्यांना, परंतु आम्ही साईबाबाचे भक्त असल्यामुळे साईबाबांना पेरू आवडत असत आणि हे पेरू घेऊन मग आम्ही नगरमार्गे दिंडोरीला पोहोचलो. परंतु गाडीला उशीर झाल्यामुळे त्या ठिकाणी उशिरा पोहोचलो. अतिशय प्रशस्त असं निसर्गरम्य स्थान, दोन आंब्याची झाडं आणि इथली कडक शिस्त पाहून आणि साधी उच्च साधी राहणी पाहून मी स्वतः आम्ही सगळेजण भारावून गेलो. तर या ठिकाणी हातपाय धुवून अकरा प्रदक्षिणा औदुंबराला अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थांचा दरबार होता. दादा बसलेले होते. आम्हाला कागद देण्यात आला. श्री स्वामी समर्थांची माळ जप देण्यात आली. आम्ही आमच्या प्रश् का प्रश कागदावर प्रश्न लिहिला. नोकर अर्थात नोकरीचाच प्रश्न होता, परंतु श्री स्वामी समर्थ मी जेव्हा महाराजांच्या दरबारामधील महाराजांच्या फोटोकडं बघितलं, फोटोतून मा महाराज माझ्याकडे रागावून बघत होते. मी महाराजांकडे बघ पुन्हा बघितलं नाही, माझ्याकडनं जपसुद्धा झाला नाही. आणि नंतर मग रांगेमध्ये नंबर लागला. दादांनी लिखित नोकरीसाठी प्रश्न विचारला, पत्रिका आणली का म्हणून विचारलं. मी म्हणलं नाही आणली. तर सर्वसाधारणपणे सेवा दिली.
सेवेतून त्यांनी अभिषेक आणि जपाची सेवा दिली. पेरू आणलेले, सोबत आणलेले माझ्या बा सोबत आलेल्या दोन मावशींना दिले, पण मला प्रसाद दिला नाही. परंतु मला ते वाईट वाटलं. परंतु त्याचं निराकरण स्वतः स्वामी महाराजांनी दृष्टांताद्वारे मला पुढे दिलं. आणि महाराजांच्या बखर लीलामध्ये बाळप्पा ज्यांना ठेवून घ्यायचं होतं त्यांना कधीच महाराज प्रसाद देत नव्हते. तर सर्वसाधारणपणे बाळप्पालासुद्धा कधी स्वामी महाराजांनी प्रसाद दिला नाही. तशीच लीला माझ्या बाबतीत घडली. पुढे त्या काळामध्ये हे सगळं साहित्य उपलब्ध नव्हतं, परंतु आम्ही नेटाने महाराजांच्या कृपेने आम्हाला त्या गोष्टी हळूहळू प्राप्त झाल्या, पण कष्ट घ्यावे लागले.